लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आत्तापासूनच रान तापू लागलंय. विद्यमान खासदार महाडिकांनी महिला मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. मेळाव्याला येणाऱ्या महिलांना साड्यांचं वाटप करण्यात येतं. असाच मेळावा आज राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या ठिकाणी साड्या वाटप करताना गोंधळ उडाला. या गोंधळामुळे महिलांनी संयोजकांना चांगलंच धारेवर धरलं.
या मेळाव्याचं निमंत्रण गोकुळच्या सुपरवायझरद्वारे राधानगरी तालुक्यातील दूध संस्थांना देण्यात आलं होतं. निमंत्रण देताना हळदी कुंकू समारंभ असून येणाऱ्या महिलांना साडी भेट देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. मेळाव्याला गर्दी जमावी यासाठी महिलांना आणण्यासाठी गाड्यांची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. मात्र सभा आटोपल्यानंतर साडी वाटप करताना साड्या कमी पडल्या. वाटपात नियोजन नसल्यानं महिलांचा संताप अनावर झाला. त्यामुळं मेळाव्याच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. संतापलेल्या महिलांनी संयोजकांवर प्रश्नांची सरबत्ती केल्यामुळं त्यांची भंबेरी उडाली. संसदरत्न खासदार म्हणून विकास कामांचे ढोल वाजवणाऱ्या खासदार महाडिकांना मेळाव्याला गर्दी जमवण्यासाठी साड्यांचं आमिष दाखवावं लागणं आणि त्याचंही नियोजन कोलमडणं याची चर्चा सध्या तालुक्यासह जिल्ह्यात चांगलीच रंगली आहे.